कसं आहे चारशे चाळीस दणका. नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये आणि आपल्या परत शेतामध्ये. आपण शेतामध्ये आलो, आता थोडा उशीर झाला आहे आणि आपल्याला करायचं थोडंसं थोडंसं झटका मशीन लावायची आपल्याला भुईमुगाला. जे आपण दांडं पाडले होते त्यासाठी आपल्याला आता झटका मशीन लावायची. त्यासाठी आपण आता लाकडं रवून त्याला इन्सुलेटर लावून डायरेक्ट तार वाढणार आहोत आणि मग नंतर आपल्याला लावायचं आहे भुईमुग. हे बघा, हे आहे आपलं पाठीमागचं सोलार आणि हे आहे आपली ईर. आणि आता आपल्याला लावायचं झटका मशीनसाठी तार. हे बघा, इथं लावायची आपल्याला आता तार झटका मशीनसाठी. हे असे आता आपण बांबू रवले आहेत, हे असे बांबू रवले आहेत पूर्ण प्रकारे. आणि ह्याच्यामध्ये आपल्याला लावायचे इन्सुलेटर आणि तार. आता आपण सुरुवात करूया. आता याला एकदा पाणी दिलेलं आहे, याला आता पाणी देऊन भुईमुग लावायला लागेल. ठीक आहे. हे आहे आपलं नारळ, नारळ नारळ नारळ. चलो सुरू करेंगे, सुरू कर. हे झाले आपले आता पूर्ण प्रकारे हुक लावून. हे बघा, हुक कसे लावायचे असतात, हे असे लावायचे असतात हुक कसे लावायचे. हे प्रकारे पूर्ण प्रकारे आपले हुक लावायचे झाले आहेत. आणि आता आपल्याला लावायची ओढायची तार, तार वाढायची तार, अशी तार वाढायची पूर्ण पंपाऊंड मारायची तारीचं. आणि आता सकाळ सकाळच्या हात काकडलेत मारण्याचे, तरी पण वाढा लागेल, पर्याय नाही, पर्याय नाही. चला आता तार ओढूया, टर करीत दहा मिनिटात तार ओढायची, पंधरा मिनिटात. फायनली पूर्ण आपली तार बसवायची जवळपास जवळपास झालीच आहे. आणि हे बघा, हे आपण झाली आहे तार बसवायची. आणि ही आहे कॉर्नर, कॉर्नरला तारायचं हे आकडा. ही इथं एक कॉर्नर, तिथे एक कॉर्नर, तिकडे दोन कॉर्नर. आणि ही आपले पूर्ण शेतामध्ये तार बसवायची फायनली झाली आहे. आणि आता आपल्याला सोडायचं ह्याला झटका मशीनचा करंट, करंट सोडायचा आहे. बट हे आता अजून लावायचं राहिलं भुईमुग. आज याला भुईमुग लावण्यात येईन आणि संध्याकाळी लगेच झटका मशीनचे पॉवर देण्यात येईल. हे बघा, पूर्ण प्रकारे असं प्रकारे लावायची झाली आहे तार. तार तर दिसत नसेल, खंबे आहेत, खंबे बघून घ्या.
हे बघा, ही अशी लावली, पॅक झाली एकदम तार. हे एक कॉर्नर, हे एक कॉर्नर. आता इथून इथपर्यंत एवढीच लावली राहिली, तेवढी लगेच लावून घ्यायची. एवढी तार उरलेली आहे, एवढी लावली की लगेच कसं आहे चारशे चाळीस दणका. फायनली पूर्ण तार फेर लावून झालेली आहे आणि आपले झटका मशीनसाठी पूर्ण तयारी झालेली आहे. आता फक्त त्याला वायर लावून भुईमुग लावायचं काम बाकी आहे. तर भेटूया आपण पुन्हा आपल्या शेतामध्ये, पुन्हा आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. धन्यवाद.